नमस्कार, माय होममध्ये तुमचं मनापासून स्वागत. जर तुम्ही हेवी झाला असाल, तुम्हाला तुमच्या आवडीच्या साडीवरचे ब्लाऊज येत नसतील तर काय करावे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारे ब्लाऊजला दोन्ही बाजूने सेम कट करून असं क्रॉसमध्ये आपल्या मापा एवढं जॉईन करू शकता किंवा नेटचं असं जास्तीचं कापड घेऊन जॉईन करू शकता. अशी मधोमध पट्टी डिझाईन करू शकता. याच्यामुळे काय होतं की डिझायनिंग होते आणि आपल्याला परफेक्ट ब्लाऊज बसतं. एकाच प्रकारचं ब्लाऊज घालून जर बोर झाला असाल हे ब्लाऊजला स्लीवलेस करून आणखीन मॉडर्न लुक आणू शकता किंवा मग असं साधं चौकोनी गळ्याचं ब्लाऊज असेल तर त्याला मॅचिंग असं नेट कापड जॉईन करू शकता आणि ब्लाऊजला नवीन लुक आणू शकता. जर तुमचा ब्लाऊज उंचीला कमी होत असेल तर अशा प्रकारे योगपट्टी वाढवून किंवा असं दुसरं कापड घेऊन जॉईन करू शकता. जर तुमचा ब्लाऊज असा पूर्णपणे झाकून पाकून असेल तर त्याला नवीन लुक आणण्यासाठी तुम्ही असा व्ही शेप गळा करू शकता. अशा प्रकारे दोरी किंवा रिबीन लावू शकता. अशा प्रकारच्या दोरीने तुम्हाला ब्लाऊज जेवढं लुझिंग किंवा फिटिंग हवं आहे तेवढं करता येतं आणि ब्लाऊज परफेक्ट बसतो. एखादं ब्लाऊज येत नसेल पण त्याचे स्लीव्स छान व डिझायनर असतील तर मिक्स आणि मॅच करून अशा प्रकारे ब्लाऊजला जोडू शकता. तुम्हाला जर अशा प्रकारच्या ब्लाऊजला नवीन लुक द्यायचा असेल तर ब्लाऊजला मॅचिंग असं कापड घेऊन स्लीव्स वाढवू शकता आणि नवीन लुक तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.